सर्वांना श्री स्वामी समर्थ. हॅलो नमस्कार, मी गायत्री बडे तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आपण दरवर्षी गणपती बसवतो. प्रत्येकाच्या घराघरामध्ये बाप्पांचं आगमन दरवर्षी होत असते. पण त्यामागची काही माहिती आहे किंवा ते आपण गणपती का बसवतो याची कारणं तुम्हाला माहिती आहेत का? तर आधी आपण गणपतीविषयी थोडासा परिचय करून घेणार आहोत आजच्या ब्लॉगमध्ये. तर आता प्रत्येकाकडे बाप्पा बसलेले आहेत. तर गणेश म्हणजे जे गणपती बाप्पा आहेत आपला, त्यांचा परिचय बघा. वडील, त्यांच्या वडिलांचं नाव आहे भगवान शंकर, आईंचं नाव आहे देवी पार्वती, मोठा भाऊ आहे कार्तिकी, बहीण आहे अशोक सुंदरी, दोन त्यांना पत्नी आहेत रिद्धी व सिद्धी, दोन पुत्र शुभ व लाभ. श्री गणेशांचे जन्म ठिकाण डोंडीलाल उत्तरकाशी कैलास पर्वतावर. श्री गणेशांचा जन्म कशापासून झाला होता? देवी पार्वतीच्या अंगावरील मळ व उटण्यापासून बाप्पांचा जन्म झालेला होता. बाप्पांचं जे काही उंदीर वाहन आहे त्या मूषकाचे नाव आहे डिंक. शिवमानस पूजेत श्री गणेशाचे नाव आपण प्रणव म्हणून उच्चारत असतो. गणेशाची पूजा भक्ती करणाऱ्या संप्रदायाचे नाव आहे गाणपत्य. श्री गणेशाला प्रथम पूज्य का बरं आपण म्हणतो? कोणत्याही कार्यारंभी अग्रपूजेचा मान असल्याने आपण श्री गणेशाला प्रथम पूज्य असं म्हणत असतो. बाल गणेशाचा शिरछेद कोणी केला? भगवान शंकरांनी केलेला होता. चूक लक्षात येताच त्यांनी श्री गणेशाला कसे पुनरुज्जीवित केले होते? तर हत्तीचे शिर बसवून बाप्पांना त्यांनी पुनर्जन्म दिलेला होता. श्री गणेशाने महर्षी व्यास रचित महाभारत महाकाव्यांच्या निर्मितीत कोणती भूमिका पार पाडली होती? तर त्यांनी लेखनिक ही भूमिका पार पाडलेली होती. श्री गणेशाला प्रिय असणारे खाद्यपदार्थ म्हणजे मोदक आणि लाडू. म्हणूनच आपण दररोजच्या नैवेद्यामध्ये विविध प्रकारचे मोदक आणि लाडू बाप्पांना अर्पण करत असतो. तर आवडता रंग व फुल, लाल कलर बाप्पांचा खूप जास्त प्रिय रंग आहे व जास्वंदीचे फुल बाप्पांना आवडतं. प्रिय पत्री दुर्वा शमीपत्र. हातातील मुख्य अस्त्रे पाश अंकुश. नारद पुराणानुसार श्री गणेशाची मुख्य 12 नावे दिलेली आहेत. सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्ण, लंबोदर, विकट, विघ्ननाशक, विनायक, धूमकेतू, गणाध्यक्ष, बालचंद्र व गजानन. श्री गणेशाची सुखकर्ता दुःखहर्ता ही लोकप्रिय झालेली आरती कोणी लिहिलेली होती? तर ती समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेली होती. तर बघा, आपण दरवर्षीप्रमाणे आपण सगळे दरवर्षी गणपती बसवतो, पण का बसवतो याचे कारण कोणालाही माहिती नाही. आपल्या धर्मग्रंथानुसार भगवान वेदव्यास ऋषी यांनी महाभारत हे महाकाव्य रचले, परंतु त्यांना त्यांचे लिखाण करणे शक्य होत नव्हते, म्हणून त्यांनी श्री गणेशाची आराधना केली आणि गणपतीला महाभारत लिहिण्याची विनंती केली. त्यावेळी गणपतीने होकार दिला. हे लिखाण दिवस रात्र चालले आणि त्यामुळे गणपतीला थकवा आला.
आणि शरीरातील पाणीही वर्ज्य झाले. अशा वेळी गणपतीच्या शरीराचे तापमान वाढू नये म्हणून व्यास यांनी श्री गणपतीला मृत्तिकेचे म्हणजे मातीचे लेपन केले आणि भाद्रपद शुक्ल चतुर्दशीला गणपतीची यथासांग पूजा केली. मातीचे लेपन म्हणून गणपती आखडून गेला म्हणून या पार्थिव गणेश असे नाव पडले. हे लिखाण 10 दिवस चालले. अनंत चतुर्दशीला हे लिखाण संपल्यावर व्यास यांनी गणपतीकडे पाहिले असता त्यांच्या शरीराचे तापमान खूप जास्त वाढले होते. हे तापमान कमी व्हावे म्हणून गणपतीच्या अंगावरील माती निघावी म्हणून व्यासांनी गणपतीला पाण्यात विसर्जित केले. या 10 दिवसात व्यासांनी गणपतीला खाण्यास वेगवेगळे पदार्थ दिले. तेव्हापासून गणपती बसवण्याची प्रथा मात्र आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पडली. ती प्रथा आज ही कलियुगात अव्यवहित आहे, अखंडितपणे चालू आहे. श्री गणेशाची कृपा आपल्यावर सदैव राहो अशीच प्रार्थना सर्व गणेश भक्तांसाठी करते आहे. प्रत्येकाच्या घराघरात बाप्पांचं आगमन झालेलं आहे म्हणून बाप्पांसाठी आपण रोजच्या नैवेद्यामध्ये विविध प्रकारचे मोदक, तर कोणी लाडू, तर कोणी वेगवेगळ्या भाज्यांचा नैवेद्य मात्र अर्पण करत असते. ज्याच्या यथासांग पद्धतीने किंवा ज्याला जसं शक्य होईल त्या प्रकारे किंवा आपण मनोभावे मनापासून जर देवाची आराधना पूजा केली तरी आपल्याला देव मात्र पावत असतो. तर आज मी इथे तीळचे लाडू बनवायला घेतलेले होते, पण एक गडबड झाली. तरी मात्र बाप्पांना लाडूच खायचे होते म्हणून ती गडबड सुद्धा इथे सॉल्व्ह झालेली होती. जेव्हा आपण 1 चम्मच तूप टाकलं, त्याच्यामध्ये गूळ टाकतो आणि गुळाचा एक तारी पाक झाल्याच्या नंतरच आपण यामध्ये तीळ टाकत असतो. पण आज गडबडीमध्ये झालं असं का गुळही टाकला गेला आणि तीळही टाकले गेले, दोघंही मिक्स होऊन गेले आणि लड्डू मात्र बनत नव्हते. म्हणून मी थोडं जास्त अजून गॅसवर होऊ दिलं आणि नंतर त्याला प्लेटमध्ये घेतलं आणि अशा प्रकारे पाण्याचा हात लावून गरमागरम असे लड्डू बनवणे माझे इथे सुरू होते. ते म्हणतात ना, मनापासून जर आपण काही केलं तर देव मात्र नक्कीच पावत असतो. त्याच प्रकारे आज मला बाप्पांसाठी लड्डूच बनवायचे होते, पण पहिला लड्डू बनला नाही तरी मी न घाबरता थोडंसं त्याला अजून तापवलं जेणेकरून ते घट्ट होईल आणि ते कडक झाले तर चालतील, पण व्यवस्थित असे लड्डू मात्र तयार झालेले होते आणि छान झालेले होते. अगदी कडक नाही, नरम नाही, व्यवस्थित असे आपण ज्या प्रकारे संक्रांतीला करतो तसे. आणि एक गोष्ट अशी होती का हा गूळ चिकीचा असल्यामुळे त्याला थोडं मी म्हणजे सोबतच गूळ आणि तीळ जरी टाकलेली होती, पाक होऊ नाही दिला तरी झालं असं की तो चिकीचा गूळ असल्यामुळे अगदी व्यवस्थित असे लड्डू माझे तयार झालेले होते. याची सुद्धा तुम्ही चिकी सुद्धा बनवू शकतात किंवा लड्डू सुद्धा, पण मला बाप्पांसाठी लड्डूच बनवायचे होते म्हणून मी लड्डू बनवले. तर अशा प्रकारे आपली जी काही पौराणिक कथा आहे ती तुम्हाला मी आजच्या ब्लॉगमधून शेअर केली. मी तो मेसेज वाचला आणि म्हटलं चला, प्रत्येकाकडे घराघरात बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि म्हणून हा ब्लॉग प्रत्येकापर्यंत पोहोचायला हवा आणि प्रत्येकाला याची माहिती मात्र आवर्जून झालीच पाहिजे. तर असे एक वाटी तीळ आणि एक वाटी गुळामध्ये असे बरेचसे 2 प्लेट लड्डू आमचे तयार झालेले होते. हाताला फक्त पाण्याचा हात लावून आणि छान असे लड्डू मी बनवत होती. पाण्याचा हात याच्यासाठी लावत होती कारण ऑलरेडी ते खूप जास्त गरम होतं आणि ते हाताला लगेच चिटकून जात होतं, म्हणून गरमागरम असे लड्डू बनवले आणि नंतर बाप्पांना सुद्धा नैवेद्य अर्पण करायचा होता. तर बघा, इतके छान आणि टेस्टी दिसायला सुद्धा गोल गटोर सुंदर असे मोदक, सॉरी, लाडू आमचे तयार झाले होते तीळचे. त्याच्यानंतर संध्याकाळी देवपूजा वगैरे केली, बाप्पांना सुद्धा धूपदीप ओवाळला आणि नंतर बाप्पांना नैवेद्य अर्पण केला, तो म्हणजे तीळच्या लड्डूंचा. वेगवेगळे लाडू, वेगवेगळे मोदक हे बाप्पांचं प्रिय असं असणारा नैवेद्य आहे. म्हणून ज्या पद्धतीने किंवा आपल्याला जमेल तेवढं या 10 दिवसांमध्ये बाप्पांना विविध पदार्थ आपण खायला घालायचे आहेत. त्याच पद्धतीने छान अशी देवपूजा झाली. त्याच्यानंतर आरती वगैरे करून घेतली आणि नंतर जी काही बाकीची कामं होते ती सुद्धा आवरायला घेतली, कारण स्वयंपाक सुद्धा बाकी असतो. आधी आरती वगैरे होऊन जाते, नैवेद्य वगैरे अर्पण करून होतो, बाप्पांची पूजा होते, छान धूपदीप ओवाळून जातो. तर ज्याप्रमाणे आपण संक्रांतीला बनवतो अगदी त्याच पद्धतीने मी हे लाडू बनवलेले होते. गूळ मात्र चिक्कीचा घ्यायचा, जेणेकरून कितीही गडबड झाली तरीही सगळं व्यवस्थित होतं. आणि म्हणतात ना, मनात भाव असणं महत्त्वाचं असतं, मात्र तुम्ही काहीही करा, इच्छा होती आणि ते पूर्ण करून घेतली बाप्पांनी. बाप्पांना लड्डूच खायचे होते म्हणून मात्र शेवटी लड्डूच बनले. तर आरतीची इथे पूजा वगैरे झालेली होती, फुलवात वगैरे तयार ठेवलेली होती. त्याच्यानंतर बघा, इतके सुंदर असे लाडू माझे तयार झाले होते. बाप्पांना नैवेद्य दाखवला गरमागरम लाडूंचा. त्याच्यानंतर बाप्पा सुद्धा बघा छान दिसत होते आणि आता आरती वगैरे झाली. ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्हाला लाडूंची रेसिपी कशी वाटली ती सुद्धा सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तर अशाच प्रकारे बघा, आणि धूपदीप ओवाळल्यानंतर इतकं सुंदर असे बाप्पा दिसतात, असं वाटतं बघतच राहावं. आजच्यासाठी एवढंच, पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you.